भरधाव ट्रकने सायकल स्वारास चिरडले. कळंब बाबुळगाव रोडवरील घटना. भरधाव ट्रकने सायकल स्वारास गाडीच्या चाकात चिरडल्याने सायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची ही घटना बाबुळगाव रोडवरील उड्डाणपुलानजीक आज दिनांक सहा मेच्या दरम्यान घडली. कळंब शहरातील प्रभाग क्रमांक तीनमधील रहिवासी रामदास गणपत देशकर, वय चौसष्ट वर्ष, यांचे बाबुळगाव रोडने शेत असल्याने सकाळी सायकलने शेतकामाकरिता गेले होते. शेतातून परत येत असताना पुण्यावरून निघालेला ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस बी एफ एक्क्याऐंशी झिरो नऊ हा ट्रक बाबुळगाव कळंब मार्गे नगर परिषदेचा कचरा घुग्घुस प्लांटेशनवर घेऊन जात असताना कळंब शहरातील उड्डाणपुलाजवळ बाबुळगाव रोडवर भरधाव ट्रकने सायकलस्वारास ट्रकच्या मधल्या चाकामध्ये चिरडले. अपघात एवढा भीषण होता की सायकलस्वार जागीच चेंदामेंदा होऊन मृत्युमुखी पडला. अपघाताची माहिती कळंब पोलीस स्टेशनला मिळताच घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक राजेश राठोड, पी एस आय सागर भारसकर, सहाय्यक पोलीस टीम घटनास्थळी दाखल होत खोळंबलेली वाहतूक सुरळीत करीत घटनेचा पंचनामा करीत अपघातग्रस्त मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला असून अपघातग्रस्त वाहन पोलीस स्टेशनच्या आवारात लावण्यात आले. आरोपी ट्रक चालक आकाश नानासाहेब कदम, वय तेवीस वर्ष, राहणार बीड यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.